सर्वजण इथं का आलो? सुप्रियाताईंना आपल्याला परत एकदा खासदार करायचं का नाही करायचं? काय झालंय, मी विदर्भात गेलोय, मराठवाड्यात गेलोय, कालच मी माझ्या मतदारसंघामध्ये होतो, तसंच इतरही भागामध्ये प्रचारासाठी गेलो होतो. झालंय असं की त्या भागामध्ये भाजपच्या विरोधात लाट आहे आणि जेव्हा केव्हा एखादा प्रश्न करतो, एखादी घोषणा देतो, तेव्हा लोकांकडनं असा काय आवाज येतो की दिल्ली सुद्धा हादरून जाते. त्यामुळे मी आपल्या सर्वांना जेव्हा विचारेल तर विनंती करेल, तेव्हा फक्त आपल्याकडनं प्रतिसाद जो आहे तो आपल्या एकदम असा भारदस्त आवाजामध्ये झाला पाहिजे असं मला खरं तर वाटतं. त्यामुळे तुम्ही आणि आपण सर्वजण इथं सुप्रियाताईंना परत एकदा खासदार बनवण्यासाठी आलो आहोत का नाही आलो आहोत? नक्की का? मी मगाशी एका गावामध्ये गेलो होतो, साधे काही लोक होते, शेतातून आले होते आणि काही युवा तिथं बसले होते. त्यांच्याशी मी बोलत असताना सहज त्यांना विचारलं की सुप्रियाताईंची लीड काय असेल. लगेच एक क्षण सुद्धा न थांबता त्यांनी सांगितलं 1 लाखाची लीड पाहिजे. मी म्हणलं 1 लाख? ते म्हणले का 1 लाख का नको? मी म्हणलं अहो आमचं हे 3 लाखाचं टार्गेट आहे. ते म्हणलं असं कसं होईल हो, इंदापूरमधून आम्ही 3 लाख कशी लीड देणार? म्हणलं हो असं आहे का, इंदापूरमधून 1 लाख लीड द्यायचं असं त्या लोकांनी ठरवलंय, सामान्य लोक आहेत. त्यामुळे आपलं हेच ठरलंय का हो? कारण का हे इलेक्शन आपल्या सर्वांसाठी का महत्वाचं आहे? कारण का ही विचाराची लढाई आहे. जी काही गद्दारी विचाराबद्दल झाली, साहेबांबरोबर झाली, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जो तुम्ही आम्ही सर्वांनी जपला, त्या विचाराशी जी गद्दारी झाली, त्या गद्दारीला जर धडा शिकवायचा असेल तर या लोकसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या विचाराच्या उमेदवाराला जास्तीत जास्त लीड कशी येईल यासाठी आपल्या सगळ्यांना लढावं लागणार आहे. त्यामुळे सुप्रियाताईंची लीड माझ्या अंदाजाने त्यांच्या या मतदारसंघातून म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून कमीत कमी ही 3 ते 3.5 लाखाची असेल असा माझा अंदाज. पण इंदापूरमध्ये आल्यानंतर मला असं वाटतंय की हा आकडा थोडासा वाढवावा लागेल. 4 लाखावर नेला तरी काय हरकत नाही, कारण की इथं असणारे जे मतदार आहेत, सामान्य लोक आहेत, ते चिडलेले आहेत.